अश्वत्थामाची कथा हे माणसाच्या आयुष्याचं एक काळं प्रतिबिंब आहे, कारण माणूस आयुष्यात कधी कधी अशा संघर्षात अडकतो जिथं तो विवेक, नैतिकता आणि आपल्या आपल्या शांतीचा मागोवा हरवतो. आपल्याला असलेलं आक्रोशाचं, दुःखाचं, अपमानाचं ओझं घेऊन चालत असताना आपण कधी नकळत प्रतिशोधाच्या वाटेवर वळतो. माणूस कधी कुणाच्या गाफील किंवा कुणाच्या कटू वागणुकीने विद्ध होतो, तेव्हा तो आतून पोळतो आणि त्या वेदनेचं रूपांतर हळूहळू क्रोधात होतं. क्रोध जो आधी फक्त एक क्षणाचा संताप होता, तो कधी मनाचा एक प्रचंड भार बनतो हे कळतच नाही. अश्वत्थामा आपल्या पित्याच्या मृत्यूनंतर वेडा झाला होता, तसा माणूस आपल्या प्रियजनांना गमावल्यावरही हरवतो. माणसाला जीवनात कधी कधी वाटतं की प्रतिशोधच आपल्याला शांती देईल, पण हाच प्रतिशोध कधी आपल्या आयुष्यातील शांती नष्ट करून टाकतो हे आपल्याला कळत नाही. अश्वत्थाम्याच्या हत्याकांडाने त्याच्यावर लागलेलं अमरत्वाचं शापित ओझं म्हणजे माणसाच्या अशांत आत्म्याचीच एक वेगळी छटा आहे. जणू माणूस एकटाच आपल्या चुकांची किंमत चुकवण्यासाठी शापित बनतो. आपल्या स्वतःच्या आयुष्यातही आपण कधीकधी अपमान सहन न करता क्रूरतेकडे वळतो, ज्यातून फक्त आपल्याला वेदनेचा गडद रंग वाढतो. अश्वत्थाम्याप्रमाणेच आपणही आपल्या क्रोधाचा बळी होतो, स्वतःला संकटात लोटतो. त्याचं आयुष्य म्हणजे एक न संपणारा प्रवास, जिथे एकटेपणा आणि खेद त्याच्या प्रत्येक पावलात सोबत करतो. माणूस आयुष्यात कितीही सुख मिळवून पाहिलं तरी त्याच्या मनातलं महाभारत संपत नाही. ती असंतोषाची तगमग, अपराधाच्या स्मृती आणि निसटलेल्या क्षणांचं दुःख त्याला पुरतं छळत राहतं. माणूस अश्वत्थाम्यासारखा क्रूर बनतो तेव्हा त्याची शांती, त्याचं समाधान सर्व काही हरवतं. फक्त बाह्य आयुष्यच नाही, तर आतली शांतीही कधी त्याच्या हातून निसटते. म्हणून आयुष्याच्या महाभारतात फक्त प्रतिशोधासाठी लढण्याऐवजी शांततेचा आणि माफ करण्याचा मार्ग निवडणं हेच खरा विजय आहे.